आमचा पराभवाचा इतिहास आहे. एक जानेवारी एकोणीसशे सत्तावीस ला भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाजवळ श्रमण संस्कृती आणि ब्राह्मण संस्कृतीच्या इतिहासाची दरार बाबासाहेबांनी समजावून सांगितली. आम्ही सगळे पराभूत झालेले लोक आहोत. हे सगळे कुणबी, तेली, कोळी, माळी, लहान, लोहार, ब्राह्मणेतर समाज, आदिवासी समाज, भटका विमुक्त समाज, धर्मांतरित झालेले ख्रिश्चन असू दे की मुस्लिम असू दे, हे सगळे नागवंशी लोक होतो. प्राचीन काळात सगळे नागवंशी लोक. आम्ही भगवान बुद्धाच्या धम्म संस्कृतीचे वारसदार होतो. दोन हजार लेण्या पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चौपन्न ला पुण्यातल्या ज्या देहू रोडच्या बुद्धाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करताना बाबासाहेब बोलले, दोन हजार लेण्या या देशात आहेत, यापैकी सतराशे लेण्या एकट्या महाराष्ट्रात आहेत. याचा अर्थ काय? शंभर टक्के महाराष्ट्र बुद्धिस्ट होता. शंभर टक्के सगळे लोक नागवंशी लोक, बुद्धिस्ट लोक होते, पण आम्ही पराभूत झालो. श्रमण संस्कृतीचा जे पतन झालं, एकेका भिक्षूचं डोकं कापून आणण्यासाठी हा फतवा बघा. पुष्यमित्र शुंगांचा फतवा पातंजलामध्ये तुमचं बरोबर ऐका तुम्ही. पुष्यमित्र शुंगांनी या साकेत नगरीचं नामकरण अयोध्या केले. हा असली राम पुष्यमित्र शुंगच आहे. रावण कोण आहे मग? राम रावणाच्या कथा आमच्या माथी मारल्या. रावण म्हणजे लंकेत, मी लंकेत गेलो, सारी लंका धुंडाळून आलो तरी रावणाचा आता पता नाही. काय करा तुम्ही? तिथं कोणी दगडावर राम लिहायला गेलं नाही, दगड काय पाण्यावर तरंगलं नाही. जेव्हा पृथ्वी थंडी झाली ना तेव्हापासूनच तसं. आता तर मोटरसायकल जाता येतं लंकेला, जाऊन पाहिलं मोटरसायकल टू व्हीलर जाता येतं का? म्हणजे बामणाचं सांगणं तुमचं आमचं ऐकणं. शेंडीवाल्यांनी, जानववाल्यांनी या समाजाला, ब्राह्मणेतर समाजाला ठगवलं. पुष्यमित्र शुंग हा ब्राह्मण होता तरी सैन्यामध्ये दाखल झाला. सुरुवातीला डॉक्युमेंट पहा, काही काही म्हणजे जे बृहद्रथाने जे जे काही काही तुटफूट झालेले स्तूप होते ना, त्याची डागडुजी केल्याचं लक्षात येतं. स्वतः कौटल्य आहे, कौटल्य गाईड करतो, स्वतः या स्तूपांची डागडुजी पण करायला सांगतो, पण उठवून पाडायची होती राजवट. सम्राट बृहद्रथाची राजवट, या बुद्धिस्ट राजाची राजवट उलथावून पाडायची होती, ती उलथावून पाडली त्यांनी. आणि हे श्रमण संस्कृती, श्रमण या धर्म संस्कृतीचं नेतृत्व करणारे, श्रमण संस्कृतीचं नेतृत्व करणारे भिक्षू संघ, एकेका भिक्षूचं डोकं कापून आणण्यासाठी दहा हजार सोन्याची नाणी मोजली गेली. भिक्षू लोकांनी सोन्या दाढीचे डोक्याचे केस वाढवून जंगल पहाडांचा आश्रय घेऊन, गुफा कंदरांचा आश्रय घेऊन जाऊ लागले. महादेव नावाचा भिक्षू म्हणतो ना आपण, तो दाढीवाला शंकर भगवान पुढे त्या वाघाचं कातडं पांघरून ब्राह्मणांनी त्याला म- महेश करून टाकलंय. तो तर असली महादेव भिक्षू आहे. तुम्ही डॉक्युमेंट्स वाचा, तुम्ही बा- तुम्ही बिहारला जाऊन या, पाटलीपुत्राला जाऊन या आणि तिथे सगळे जे जे शिलालेख आहेत ना ते वाचा. पाटलीपुत्राचा शिलालेख वाचा की तिसऱ्या संगायनानंतर मोगलीपुत्र तिष्य यांच्या आदेशावरून सम्राट अशोकाने महादेव नावाच्या स्थवीर भिक्षूला सह्याद्रीत केला, सातपुड्यात पाठवलं. हा उल्लेख तुम्ही महादेवाला गेले का? माझ्या मायेमध्ये सहा महिन्याचा होतो तेव्हा नेलं, मी म्हणजे नवसाचा इतकी चुट्टी वाढली होती. मला महादेव कळल्यावर मी आपल्या हाताने महादेव साजरा केला, कशीने कापून टाकली चुट्टी, बस संपलं. आता भिक्षू झाल्यावर गेलो ना, सगळं पुरातत्व खात्याचे बोर्ड आहेत तिथे, बुद्ध लेणी आहे म्हणून. काय कराल तुम्ही आता? मी चूप बसेन का सांगा बरं तुम्ही? ती बुद्ध लेणी आहे. महादेवाच्या त्या पश्चिमडीच्या ज्या लेण्या दिसतात ना, त्या बुद्ध लेण्या आहेत. हे पुरातत्व खात्याचे बोर्ड आहेत. आपलं आहे आपलं या महादेव नावाच्या अरहर हर हर महादेव म्हणतात त्याला. जाणीवपूर्वक शंकर भगवान करून त्याला जंगलात ढकलून दिलं. नागद्वारला म्हणजे साप विंचू बाजूला सारून मला एक सापही दिसला नाही, विंचूही दिसला. तिथे मोठं त्या दोरखंडाच्या सहाय्याने वरती गेलो, मोठा धम्मध्वज लावला. हे आपलंच ठिकाण आहे सगळी. पण या देशात प्रतिक्रांती झाली. हे केवळ इतिहासाची दालनं केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच उघडता आली. इतिहास दुसऱ्या व्यक्तीला कोणालाच नाही समजला.